कणावर आणि विश्वासाच्या प्रमाणावर राज्य करणारा राजा, अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत, हिंदवी स्वराज्याचे जनक छत्रपती शिवाजी महाराज, ज्यांनी शिवरायांना घडवलं, वाढवलं आणि हिंदवी स्वराज्य स्थापन करण्याची प्रेरणा दिली, अशा राजमाता राष्ट्रमाता मा जिजाऊ यांना माझा मानाचा मुजरा. शिक्षणाची कवाडे ज्यांनी आम्हाला खुली करून दिली असे क्रांती सूर्य ज्योतिबा फुले, ज्याच्या घटनेवर आज पूर्ण देश चालतो असा भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आणि जिच्यामुळे मी आज तुमच्या पुढे बोलण्याची हिंमत करीत आहे अशी विद्येची आराध्य दैवता माता सावित्रीबाई फुले या थोर महापुरुषांना आणि त्यांच्या विचारांना मी त्रिवार अभिवादन करून मानाचा मुजरा करते. मित्रांनो, बघा माझं भाग्य, एवढं मोठं अवकाश आहे तरीही माझा जन्म हा पृथ्वीवर झाला. पृथ्वीवर इतके सारे खंड आहेत तरीही माझा माझा जन्म हा महाराष्ट्रात झाला. अशा या महाराष्ट्राच्या पावन मातीत जन्माला आलेली मी कुमारी अर्हता तायडे, भारत विद्यालयाची विद्यार्थिनी, इयत्ता सहा क मध्ये शिकते. थोर भाग्य हे मज लाभले जन्मले मराठी मातीत, थोर भाग्य हे मज लाभले जन्मले मराठी मातीत, मराठी बाणा जाऊन बघा, मराठी बाणा जाऊन बघा, शिवबाच्या निधड्या छातीत, शिवबाच्या निधड्या छातीत. येथे उपस्थित सर्व मान्यवरांचे मी मनापासून स्वागत करते आणि माझ्या विषयाला सुरुवात करते. तर चला मग राजांच्या जय घोषाने आजच्या कार्यक्रमाची सुरुवात करूया. आणि हो, घोषणा अशी व्हायला पाहिजे की आवाज रायगडाच्या पायथ्याशी गुंजला पाहिजे. तर बोला मग, श्रीमंत श्री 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 शिवछत्रपती महाराजांचा, शिवछत्रपती शिवाजी महाराजांचा, शिवछत्रपती शिवाजी महाराजांचा. ताठ होती माणा उंच होती नजरा, ताठ होती माणा उंच होती नजरा, शिवरायांना माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. मित्रांनो, आज एकोणवीस फेब्रुवारी भारताच्या इतिहासात सुवर्ण अक्षराने लिहिला गेलेला आजचा हा दिवस म्हणजेच माझ्या राजेंची जयंती. मित्रांनो, भूगोल जरी जगाचा असला ना, अहो भूगोल जरी जगाचा असला ना तरी इतिहास फक्त आमच्या राजेंचाच आहे. अहो माझा राजा, आजही ज्यांचे फक्त नाव घेतले की अंगावर शहारे येतात, हृदयाचे ठोके वाढू लागतात आणि नसा नसात रोमांच उठतात, ज्यांच्या प्रतापाने इतिहासालाही स्वतःवर गर्व होत असेल, महाराष्ट्राच्या मातीचा कणकण धन्य होत असेल, असा महाप्रतापी महातेजस्वी अटके पार स्वराज्याचं तोरण बांधणारा रयतेचा राजा, जाणता राजा, माझा शिवबा, माझा शिवबा.
घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला, घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला, मराठीशिवाय अर्थ नाही, राजेशिवाय अर्थ नाही या महाराष्ट्राच्या मातीला, महाराष्ट्राच्या मातीला. अहो, इथच्या लोकांना तर सोडाच, पण इथच्या दऱ्याखोऱ्यांना तरी विचारलं ना की माझा राजा कसा होता, माझा राजा कोण होता, रुद्राचा अवतार तो वाघाचा ठसा होता, रुद्राचा अवतार तो वाघाचा ठसा होता. विचारा त्या सह्याद्रीला, विचारा त्या सह्याद्रीला, विचारा त्या सागर लहरींना की माझा शिवबा कसा होता, माझा शिवबा कसा होता. तर ते हेच म्हणतील की वादळ वारा वेगाने नव्हता, वादळापेक्षाही त्याचा वेग होता. के वादळ वारा वेगाने नव्हता, वादळापेक्षाही त्याचा वेग होता. हिंदवी स्वराज्य स्थापन करण्याचा इरादा त्याचा नेक होता. अशा जिजाऊंचा वाघ शिवबा, असा जिजाऊंचा वाघ शिवबा साऱ्या जगात नाही तर साऱ्या विश्वात एक होता, साऱ्या विश्वात एक होता. मित्रांनो, हिंदवी स्वराज्याचे संकल्पक शहाजीराजे भोसले आणि माँ जिजाऊ यांच्या